श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 15 नोव्हेंबर वार शुक्रवारी आहे कार्तिक पौर्णिमा. तर कार्तिक महिना आणि या महिन्यात कार्तिक स्वामींचं पूजन हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. कार्तिक स्वामी हे भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे पुत्र आणि गणपती बाप्पांचे बंधू. तर बघा, कार्तिक स्वामींचं या महिन्यात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पूजन खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी त्यांची पूजा सेवा केली जाते. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अगदी वर्षभर आपण म्हणजे महिला कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही, पण वर्षभरातून असा हा एकच दिवस असतो, एकमेव दिवस आहे, तो म्हणजे कार्तिक पौर्णिमा. आणि या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचं भाग्य ते मिळतं. तर त्यांचं पूजन, त्याचबरोबर कुठली सेवा या दिवशी करायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अगदी साधी थोडक्यात सेवा आहे, त्याचबरोबर कुठला मंत्र म्हणायचा आहे. दोन बघा, अगदी साधा सोपा हा उपाय आहे. दोन मोरपंख आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहे, ते कुठे ठेवायचे आहे, काय सेवा करायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे 15 नोव्हेंबरला शुक्रवारी आहे कार्तिक पौर्णिमा. तर बघा, पौर्णिमेची सुरुवात ही 15 तारखेला सकाळी पहाटे 6:20 सुरुवात होणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री 2:59 पौर्णिमा ही संपणार आहे. म्हणजेच काय, तर शुक्रवारी अगदी दिवसभर पौर्णिमा आहे. तर तुम्हाला हा उपाय बघा, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही करू शकता. त्या बघा, त्याबरोबर तुम्हाला जर जे दर महिन्याला सत्यनारायण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करत असतात तर त्यांनी देखील शुक्रवारीच सत्यनारायण जे आहे ते करायचं आहे. तर या दिवशी एक हा उपाय जो आहे तो करायचा आहे. फक्त बघा, भाग्यवान लोक जे आहेत तेच ही सेवा ही पूजा करू शकतात. तर काय करायचं आहे या दिवशी, म्हणजेच कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आपल्याला बघा, अष्टलक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, त्याचबरोबर आपल्या प्रगती व्हावी यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कार्तिक महिना आणि कार्तिक पौर्णिमा म्हणून या दिवसाला खूप महत्त्व आहे. आपल्याला या दिवशी कार्तिक स्वामींचं पूजन जे आहे ते करायचं आहे. तसेच बघा, तुम्ही तुमच्या जवळपास जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल किंवा तुमच्या गावात कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता, त्यांची पूजा करू शकता आणि दर्शन देखील घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुमच्या जवळपास जर मंदिर नसेल, कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर काय करायचं आहे, तर तुमच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल तर बघा तिथे जाऊन तुम्ही या दिवशी दर्शन घेऊ शकता. कारण स्वामींच्या केंद्रात या दिवशी कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तर तुम्ही तिथे जाऊनही दर्शन घेऊ शकता. म्हणून ज्याच्या जवळ बघा तुमच्या जवळ केंद्र असेल किंवा कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर करू शकता ती पूजा कशी करायची आहे, काय सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, सेवा करताना त्याआधी तुम्ही जेव्हा मंदिरात जाल किंवा तुम्ही केंद्रात जरी जाणार असाल तर जाताना तुम्हाला सोबत एक नारळ, थोडी खडी साखर आणि उदबत्ती जी आहे ती घेऊन जायची आहे. बघा, तुमच्या घरातील अगदी तुमच्या घरातील 4 व्यक्ती आहेत, 5 व्यक्ती आहेत, तर त्यातील एकानेच नेलं ना तरी चालणार आहे, सगळ्यांनी नेण्याची गरज नाही. तर तुम्हाला ही एक नारळ, त्याचबरोबर थोडीशी खडी साखर आणि उदबत्त्या ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहे. आणि त्याचबरोबर 2 मोरपिसं जे आहेत ती देखील घेऊन जायची आहे. आता मोरपिसं घेऊन जाताना बघा, ही अखंड जे आहेत ना ती मोरपिसं न्यायची आहे, ती उगाच कट करून अशी मोरपिसं घेऊन जायचं नाही, संपूर्ण मोरपिसं जे आहेत ती घेऊन जायची आहे. बघा, हा जो उपाय आहे ना हा केंद्रात सांगितला जातो. तर तुमचे विश्वास असेल तरच तुम्ही हा उपाय करा. शेवटी विश्वास महत्त्वाचा आहे, त्या श्रद्धा महत्त्वाची आहे, तरच हा त्याचा अनुभव हा येत असतो. तर काय करायचं आहे, या दिवशी 2 मोरपंख जे आहेत ती घेऊन जायचे आहे. त्यातील त्या बघा नंतर कार्तिक स्वामींच्या चरणाशी ही मोरपीस आहे ती थोडा वेळ तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. हात जोडून नमस्कार करायचा आहे, दर्शन घ्यायचं आहे. आणि तुम्ही जे 2 मोरपीस ठेवलेले आहेत ना त्यातील एक मोरपीस पुन्हा तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर बघा तुम्ही काय करायचं आहे, तुमची मुलं जिथं अभ्यास करतात ना त्यांच्या त्या अभ्यासाच्या रूममध्ये जिथे अभ्यास करत असतात त्या समोरच्या भिंतीवर तुम्हाला हा मोरपीस जो आहे तो लावायचा आहे. यामुळं एकाग्रता वाढते. बघा, तुम्ही मुलांच्या त्या रूममध्ये देखील मुलं जिथे अभ्यास करतात तिथं लावू शकता किंवा तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेच्या जी भिंत आहे तिला देखील तुम्ही लावू शकता.
अशा ठिकाणी हा मोरपीस जो आहे तो ठेवायचा आहे. मोर हे कार्तिक स्वामींचं वाहन आहे. जसं की गणपतीचं बघा उंदीर आहे, तसं कार्तिक स्वामींचा मोर हे वाहन आहे. आणि मोर हे माता सरस्वतीला देखील खूप प्रिय आहे. त्यामुळं मुलांची प्रगती होते, त्यांच्या अभ्यासात मन लागतं. अर्थात त्यांनी अभ्यास करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे, पण अभ्यासासोबत नशिबाची साथ जी आहे ती देखील मिळत असते. त्याचबरोबर तुम्हाला जर मासिक धर्म आला, विटाळा आला तर तुम्ही हे करू शकत नाही. तर आता बघा सेवा काय करायची तर ते बघू. बघा, तुम्ही केंद्रात जाणार असाल किंवा मंदिरात जाऊनही तुम्ही सेवा करू शकता, किंवा अगदी ते शक्य नसेल तर अगदी तुम्ही घरातही सेवा करू शकता. तर काय करायचं आहे, हा एक मंत्र जो आहे तो मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. तर तो मंत्र आहे कार्तिक गायत्री मंत्र. या कार्तिक गायत्री मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायची आहे. बघा, तो मंत्र हा असा आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. बघा, पुन्हा एकदा सांगते, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत असेल. तर हा मंत्र जो आहे तो तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. बघा, हा उपाय महिलांनो वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. आवर्जून करा. अर्थात तुमचा विश्वास असेल, श्रद्धा असेल तरच तुम्ही हा उपाय करा. बघा, खूप प्रभावी अशी हा उपाय आहे. हा फक्त वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. फक्त भाग्यवान लोकच ही सेवा, हा उपाय करत असतात. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींची पूजा ही करायची आहे. यामुळं कार्तिक स्वामींची कृपा ही तुमच्यावर नक्कीच राहील, यात तीळ मात्रही शंका नाही. हा दिवस वर्षातून फक्त एकदाच बघा हा उपाय आहे तो करता येतो आणि हा दिवस देखील वर्षभरातून हा एकदाच येतो. तर हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.